देसाईंनीही प्रतिक्रिया दिली आहे. 2 वर्ष घरात बसणाऱ्यांना राज्याची चिंता नको, विखे पाटलांनी देखील उद्धव ठाकरेंना हा टोला लगावलाय. राष्ट्रपती राजवटीची मागणी उद्धव ठाकरेंकडून करण्यात आली आणि त्यानंतर शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ज्यांची गुंड प्रवृत्ती आहे त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करणं, या सगळे आदेश हे माननीय गृहमंत्री महोदयांनी तात्काळ राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे अनेक ठिकाणी आपण वाहिन्यांवर बघताय, गुंडांची पोलीस स्टेशनमध्ये परेड काढली जाती, गुंडांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्यांना कडक समज दिली जाती. एवढं करून सुद्धा काही गुंड जर या ठिकाणी परत परत ती कारवाई करत राहिले तर कठोर कारवाई त्यांच्यावर पोलीस करतील. त्यामुळं कुठेही राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यासारखी परिस्थिती नाही.
2 वर्ष घरामध्ये बसून जनता ज्यावेळी अस्वस्थ होती कोविडमध्ये, लोकांना आधार पाहिजे होता, त्यावेळी मात्र घरात बसून राहिलेत. आता त्यांना राज्याची चिंता लागू नये. मला वाटतं त्यांनी चिंता करण्याचे कारण नाही आहे. त्यांनी स्वतःच्या पक्षाची, स्वतःच्या अस्तित्वाची आता चिंता करण्याची गरज आहे.